नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगेतील सर्व महापुरुष जयंती उत्सव समितीने आरक्षणाचे पुरस्कर्ते राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी राजर्षी शाहू महाराज यांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बेडगचे आमरण उपोषणकर्ता प्रकाश नाना वाळेकर, पोलीस पाटील शारदाताई संभाजी हंगे, मल्लिकार्जुन कंगुने, भरतभाऊ चौगुले, कलगुंडा पडसलगे, सुजित लकडे, सुनील पाटील, तुकाराम बंडगर, शंकर खाडे, तानाजी चव्हाण, शब्बीर भैया मुल्ला, संदीप भाऊ जाधव, संतोष निकम, राकेश कांबळे, निवेदक सयाजी शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. राजर्षी शाहू महाराज यांनी समाजाला एकत्र करून समाजामध्ये सामाजिक सलोखा, शैक्षणिक विचार समाजाच्या तळागाळापर्यंत रुजवला. तसेच लोककला, कुस्ती यांना राजाश्रय दिला. त्यामुळे समाजातील गोरगरिबांची मुले शिकली, असे मत तानाजी चव्हाण यांनी व्यक्त केले.